पुलाची शिरोली येथे भटक्या कुत्र्याने चावा घेतल्याने पाच लहान मुले जखमी. पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथे भटक्या कुत्र्याने चार ते नऊ वयोगटातील पाच मुलांचा चावा घेतल्याने ते जखमी झाले. त्यांना कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. शि पुलाची शिरोली येथील कोरगावकर कॉलनी झेंडा चौक गाव तलाव परिसरात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास भटक्या कुत्र्याने चार ते नऊ वयोगटातील उमेरा शेख वय वर्ष आठ, श्री लोखंडे वय वर्ष चार, विवेक पवार वय वर्ष सहा, जयद मुलानी वय वर्ष नऊ, प्रिन्स कुमार वय वर्ष सहा आणि या पाच लहान मुलांना अंगणात खेळत असताना या कुत्र्याने त्यांचा चावा घेऊन त्यांना जखमी केले. त्यांना पुलाची शिरोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेले असता त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. कुत्र्याने चावा घेतल्याने ग्रामपंचायत पदी पदाधिकाऱ्यांना समजताच ग्रामपंचायत पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिसरातील नागरिकांना कुत्र्यापासून सावध राहण्याचं आवाहन करत कुत्र्याचा शोध घेतला, पण अंधार पडल्याने कुत्र्याचा शोध घेणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अवघड झालं. Bureau report S B N Marathi, Pulachi Shiroli सोबत कुबेर हंकारे प्रतिनिधी.